मित्रांनो, talathi bharti संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण त्याचं मेरिट पाहणार आहोत मित्रांनो, की talathi bharti final merit कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागणार आहे आणि कधी लागणार आहे मित्रांनो. तर भरपूर विद्यार्थ्यांचा जो काही मार्क आहे नॉर्मलायझेशनमुळे त्याच्यामध्ये प्रचंड बदल करण्यात आलेला आहे. तर भरपूर विद्यार्थ्यांना मित्रांनो माहीतच नाही मित्रांनो. बघा, तर त्याच्यासाठीच हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तर बघा, तुमचं तलाठी भरतीसाठी कोणत्या कॅटेगरीसाठी, पुरुषांसाठी, त्याच्यानंतर महिला, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, तर सर्व कॅटेगरींसाठी फायनल मेरिट किती लागणार आहे की जेणेकरून तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की मला आता एवढे मार्क आहे, मी तलाठी होऊ शकतो, मी तलाठी बनू शकते, असं प्रत्येक महिला व पुरुषांसाठी मी हे मेरिट घेऊन आलेलो आहे. जो काही नॉर्मलायझेशनमध्ये या ठिकाणी मित्रांनो मार्कांमध्ये बदल झालेला आहे, फरक पडलेला आहे, त्याच्यामुळे मित्रांनो जे काही तलाठी भरतीचं फायनल मेरिट आहे त्याच्यावरती याचा मोठा परिणाम होणार आहे. कारण विद्यार्थ्यांना दोनशे मार्काचा पेपर असून दोनशे प्लस मार्क मिळालेले आहे, याच्यामुळे या गोष्टींवरती प्रचंड परिणाम होणार आहे मित्रांनो. तर फायनल मेरिट जास्तच लागणार आहे, तर किती लागणार आहे, काय लागणार आहे आणि कधी लागणार आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे एकशे चाळीस आणि एकशे तीस वाल्यांना तलाठी होता येईल का मित्रांनो, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर हा फायनल व्हिडिओ असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही मित्रांनो कुठलीही म्हणजे मित्रांनो तुम्हाला जी माहिती पाहिजे ती सर्व माहिती याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा, मेरिट कसं तयार होतं लक्षात घ्या. आता समजा मित्रांनो जळगाव जिल्हा आहे किंवा मित्रांनो कुठलाही जिल्हा पकडा तुम्ही याच्यामध्ये मित्रांनो उदाहरणासाठी, तर आपण जळगावचंच गृहीत पकडू. तर मित्रांनो जळगावमध्ये किती रिक्त जागा आहे, त्याच्यानंतर तिथं अर्ज किती आलेले आहे, तिथला पेपर कसा होता, विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने मार्क घेतलेला आहे, तर या सगळ्या गोष्टी मित्रांनो लक्षामध्ये घेऊन हे सगळं मेरिट तयार होत असतं मित्रांनो, लक्षात घ्या. मेरिट मित्रांनो चांगल्या पद्धतीनेच तयार होणार आहे आणि विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे. असं नाही की मेरिट मित्रांनो चांगले विद्यार्थ्यांनी मार्क घेतले म्हणजे जास्त लागेल मित्रांनो, कारण सगळ्यांचा शासनाला विचार करावा लागतं, कमी गुण घेणाऱ्यापासून तर जास्त गुण घेणाऱ्यांपर्यंत मित्रांनो. तर सर्व काही मी तुम्हाला आता सांगतो मित्रांनो. तर समोर तुम्ही पाहू शकता talathi bharti कास्टनुसार फायनल मेरिट, तर इकडं कास्ट पाहू शकतात, त्याच्यानंतर सर्वसामान्य मेरिट व समांतर आरक्षण मेरिट, त्याच्यानंतर महिला, त्याच्यानंतर पुरुष. आता सर्व काही मी तुम्हाला सांगतो. आता ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी त्याच्यासाठी एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे ब्याऐंशीच्या दरम्यान लागणारे मेरिट आणि महिलांसाठी या ठिकाणी पाहू शकतात एकशे सहासष्टच्या दरम्यान ओपन. त्याच्यानंतर जे समांतर आरक्षणमध्ये बसतात भूकंप प्रकल्प, त्याच्यानंतर मित्रांनो अंशकालीन, ते सगळे विद्यार्थी त्यांच्यासाठी एकशे अडुसष्टच्या दरम्यान लागणारे. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस पुरुष एकशे अडुसष्ट ते एकशे चौऱ्याहत्तर, त्याच्यानंतर महिला एकशे बासष्ट, त्याच्यानंतर समोरचं प्रकल्प भूकंप त्याच्यासाठी एकशे चौसष्ट, त्याच्यानंतर O B C O B C एकशे सत्तर ते एकशे शहात्तर पुरुष, महिला एकशे साठ आणि भूकंपासाठी लागणारे एकशे चौसष्ट. त्याच्यानंतर मित्रांनो एन टी बीचं मी तुम्हाला सांगतो, एन टी बी एकशे चौसष्ट ते अडुसष्टच्या दरम्यान पुरुष, महिला एकशे अठ्ठावन्न, त्याच्यानंतर भूकंप प्रकल्प एकशे साठ.
त्याच्यानंतर एन टी सी, त्याच्यानंतर एन टी सीसाठी एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर पुरुष, महिला एकशे अठ्ठावन्न ते एकशे साठच्या दरम्यान मित्रांनो या ठिकाणी जे भूकंप प्रकल्प आहे त्यांना लागणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकता N T D, N T D एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्ट पुरुष, महिला एकशे चोपन्न. त्याच्यानंतर इतर विद्यार्थी त्यांच्यासाठी भूकंप प्रकल्प एकशे अठ्ठावन्नच्या दरम्यान. त्याच्यानंतर S B C, S B सीसाठी या ठिकाणी मेरिट लागणार आहे एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तर पुरुष, त्याच्यानंतर महिला एकशे साठच्या दरम्यान. त्याच्यानंतर जे समोरचे भूकंप प्रकल्प त्यांच्यासाठी एकशे बासष्ट. त्याच्यानंतर विजय पुरुष एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर, त्याच्यानंतर महिला एकशे बासष्टच्या दरम्यान आणि जे इतर विद्यार्थी त्यांच्यासाठी एकशे चौसष्ट. त्याच्यानंतर S C, S C category एकशे बासष्ट ते सहासष्ट पुरुष, महिला एकशे छप्पन. त्याच्यानंतर जे इतर उरलेले विद्यार्थी भूकंप प्रकल्प त्यांच्यासाठी एकशे अठ्ठावन्न. त्याच्यानंतर एस टी पुरुष एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या दरम्यान, महिला एकशे बावन्न. त्याच्यानंतर जे उतर उरलेले विद्यार्थी मित्रांनो समांतरमध्ये बसणारे सर्व त्यांच्यासाठी एकशे चोपन्नच्या दरम्यान मेरिट लागणार आहे. आता हे मेरिट मित्रांनो लक्षात घ्या असं लागणार आहे. आता नॉर्मलायझेशनचा याच्यावरती काय परिणाम होईल, किती वाढतील ते मी तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो नॉर्मलायझेशनचं जे काही मार्क वाढलेले आहे त्याच्यानुसार याच्यामध्ये जास्तीत जास्त चार ते सहा मार्कांचा बदल होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. सहा ते चार मार्कांचा बदल होणार आहे मित्रांनो, म्हणजे वाढ होईल मित्रांनो. नॉर्मलायझेशनमध्ये जे विद्यार्थ्यांचे मार्क वाढलेले आहे, सगळ्यांचे मार्क प्रचंड वाढले म्हणजे काही विद्यार्थ्यांचे, त्याच्यामुळे याच्यावर परिणाम होईल. तर जास्तीत जास्त चार ते सहा मार्क विद्यार्थ्यांना मित्रांनो याच्यामध्ये वाढून लागतील मित्रांनो, तेव्हा ते मेरिटमध्ये बसू शकतात. आणि काही जिल्ह्यांमध्ये मेरिट हेच लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. असं नाही की सगळ्या ठिकाणी एवढं हार्ड मेरिट लागेल मित्रांनो, म्हणजे जास्त मेरिट कमी लागेल मित्रांनो काही डिस्ट्रिक्टमध्ये, लक्षात घ्या. ज्यांना दोनशे प्लस मार्क मिळालेले त्यांचं सिलेक्शन कसं होईल ते मी तुम्हाला आता सांगतो. तर मित्रांनो त्यांना दोनशेच्या वरती जेवढे मार्क मिळालेले मित्रांनो ते मार्क लक्षात घेऊन त्यांचं मेरिट तयार होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ज्यांना दोनशेच्या वरती मार्क आहे मग मेरिटमध्ये यांची निवड कशी करायची, कोण हायेस्ट आहे आणि कोण मित्रांनो कमी आहे. तर मित्रांनो मेरिट तयार करण्यासाठी त्यांना दोनशे प्लस मार्क देण्यात आलेले, लक्षात घ्या. दोनशे प्लस आहे म्हणजे असं नाही की मेरिट टफ लागेल मित्रांनो, मेरिट कमीच लागेल. फक्त मित्रांनो निवड करण्यासाठी त्यांना दोनशेच्या वरती मार्क देण्यात आलेले आहे मेरिट तयार करण्यासाठी, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता सर्व माहिती तुमच्या लक्षात आले असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, तुमचे मार्क कमेंटमध्ये सांगा आणि मित्रांनो तुमचे किती कमी झाले ते पण कमी सांगा. व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये शेअर पण करा आणि समोरच्या अपडेट जशा येतील मेरिट तुमचं मित्रांनो लवकरात लवकर लागणार आहे, जसं लागेल तशी अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.